नमस्कार, Shree Swami Samarth. मी Gayatri आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते आपल्या Bhakti & Bhojan या चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. आज आपण सर्वांनी मनाच्या दिव्यात ज्योत प्रज्वलित करायची आहे. अनंत दयाचा सागर, त्रिलोचक त्रिगुणात्मक, जगाला दिशा देणाऱ्या परब्रह्माचा श्री दत्तात्रेय परमगुरूंचा अमृतमय जयंती साजरा करण्यासाठी. आज आपण केवळ माहिती सांगणार नाही, तर दत्ताच्या चरणी एक दीर्घ भावपूर्ण भक्तिप्रवास करणार आहोत. इतिहास, पुराण, तीन पीठांचा महिमा, त्यांच्या जन्माचे अद्भुत कारण, अक्कलकोट स्वामी समर्थांशी त्यांचा दिव्य संबंध. दत्त म्हणजे फक्त देव नाही, दत्त म्हणजे ज्ञानाची दिशा, भक्तीचा स्पर्श, आत्म्याचा प्रकाश आणि हरवलेल्या जीवनाला देणारा नवा मार्ग. अशा या अनंत करुणामय दत्ताच्या कथा सांगताना हृदयात एक अगदी मृदू कविता आपोआप उमलते. जिथे सत्याचा श्वास ऐकू येतो, जिथे शांततेच्या वाटा उघडतात, जिथे गुरुकृपेची सावली मिळते, त्या दारावर दत्त उभा असतो आणि जीव म्हणतो, गुरुदेव मी आलो, मला धरा. तर चला, आजच्या या दीर्घ प्रवासात आपण दत्तजन्माच्या चिरंतन प्रकाशात न्हावून निघूया. ओम श्री गुरुदेव दत्त. दत्ताचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. दत्तात्रय म्हणजे त्रिमूर्तीचा ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा एकत्र प्रकाश. देवतांना पृथ्वीवर धर्माचे रक्षण करण्यासाठी एक अशा दिव्य शक्तीची गरज होती, जी ज्ञान म्हणजेच ब्रह्मा, पालन म्हणजेच विष्णू आणि संहार म्हणजेच महेश या तीनच कार्य एकत्र पार पाडू शकेल. तेव्हा त्रिमूर्तींनी अत्री ऋषी आणि अनुसूया मातेच्या घरी स्वतःचा अंश देऊन एक तेजस्वी पुत्र दिला. तोच श्री दत्तात्रेय. अनुसया मातेला स्त्री शक्तीचा शिखर म्हणतात. तिच्या पावन मातृत्वातून दत्तांचा जन्म ही भक्तीचे अंतिम फल होते. यावर एक सुंदर श्लोक परंपरेत म्हणतात, अत्रेः पुत्रो महायोगी दत्तो नमा जनार्दनः त्रिलोक्य त्राणसंजितो दिगंबरः कृपानिधिः. म्हणजेच अत्रीचा पुत्र, जगाचा रक्षणकर्ता, दिगंबर, योगी, दयामय.
दत्ताचा सर्वात सुंदर संदेश म्हणजे संपूर्ण निसर्ग हा माझा गुरु आहे. त्यांनी 24 गुरु स्वीकारले. पृथ्वी, वायू, जल, अग्नी, आकाश, चंद्र, सूर्य, सर्प, मारा, सिकिरी अशी अनेक रूपे. त्यांनी प्रत्येक घटकातून एक गूढ सत्य शिकवलं. आजही दत्तभक्त हे शब्द ओठावर घेतात. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हीच दत्तोपासनाची मूलभूत दिशा. गुरु म्हणजे देव आणि देव म्हणजेच गुरु. दत्तांना तीन महान पीठे समर्पित आहेत. ही पीठे दत्त महात्म्याची जिवंत श्वास आहेत. पहिलं पीठ म्हणजे गंगापूर. नरसिंह सरस्वतींनी तपस्या केलेली ती भूमी. इथे आजही भीमा अमरजा संगम दत्तभक्तांना अंतर्मनाची शांतता देतो. इथे एक कविता मनात उमलते. संगमाच्या लाटा दत्ताचे पाय धुते, पाषाणी मंदिरात भक्तीचे शब्द झुंजतात आणि मन म्हणत राहतं, गुरुदेव अजून जरा थांब ना. दुसरे पीठ नरसिंहवाडी. श्री नरसिंह सरस्वतीच्या संन्यासस्थळाचा पावन प्रदेश. दत्ताची शक्ती इथे अत्यंत जाज्वल्यतेने प्रकट झाली असे मानले जाते. तिसरं पीठ गाणगापूर. गुरूंच्या कृपेचा ओघ इथे अखंड वाहतो. येथील कौटुंबिक दत्त भक्तांना मी आहे, चिंता करू नकोस असे सांगतात. या तिन्ही पीठात दत्तांचा ज्ञान, करुणा, संरक्षण हे तिन्ही प्रवाह सतत वाहतात. दत्तात्रयाचे दुसरे महान अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी. त्यांनी 14व्या शतकात अवतार घेऊन दत्तभक्तीचा नवा कालखंड उघडला. त्यांच्या चरित्रावर आधारित श्री गुरुचरित्र हे दत्तोपासनाचे सारग्रंथ मानले जाते. नरसिंह सरस्वती नत्वा गुरुचरित्रं पठेत नरः, सर्व पापविनिर्मुक्तो गुरुकृपां लभते ध्रुवम्. स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयाचे तृतीय प्रमुख अवतार समजले जातात. त्यांची वाणी, त्यांचे चमत्कार आणि त्यांनी सांगितलेलं भिवू नकोस, मी आहे ना हे शब्द, यात दत्तांचा स्पष्ट स्पर्श दिसतो. दत्तांचा प्रकाश नरसिंह सरस्वती, अक्कलकोटचे स्वामी समर्थ असा सहज प्रवाहित होताना दिसतो. समर्थांच्या डोळ्यात दत्तांचं आकाश होतं. त्यांच्या शब्दात दत्तांचा श्वास होता. भक्तांच्या गोंधळलेल्या मनात जेव्हा अंधार वाढायचा तेव्हा समर्थ म्हणायचे, मी आहे ना, घाबरू नकोस.
हीच दत्तभक्ती सार. गुरु हा आश्रय, गुरु हा मार्ग, गुरु म्हणजे दत्त. दत्तांच्या काही लीला प्रसिद्ध आहेत. त्यातील काही अशा: व्याघ्राला शांत करून दिलेली आश्रयकृपा, गंगातत्व प्रकट करण्याची लीला, वृद्ध ब्राह्मणाला मोक्ष देणारा स्पर्श, व्यापाऱ्याला संकटातून बाहेर काढलेली आश्वासक शक्ती, योगीच्या अहंकाराचा नाश करणारी अद्वितीय योगसाधना, जनासाठी मी आहे अशी सततची आश्वासक करुणा. तू शोधतोस बाहेर, मी राहिलो आत. तू घाबरून पुढे पाऊल टाकत नाहीस. मी म्हणतो, नको घाबरू, मी चाललोय तुझ्या पुढे पुढे. तू डोळे मिटून मोकळा हो, मी धरतो तुला. ओम श्री गुरुदेव दत्त. दत्त म्हणतात, भिवू नको, मी आहे. हीच ओळ आज तुमच्या घरात, मनात आणि जीवनात सदैव घुमत राहो. ओम द्रा दत्तात्रेय नमः. ओम श्री गुरुदेव दत्त. आशा करते की तुम्हाला ही माहिती आवडली असणार. माहिती आवडली असेल आणि मनाला स्पर्श केली असेल तर चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी Gayatri तुमच्या सर्वांचा आज निरोप घेते इथे. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार. Shree Swami Samarth.